नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी world of shobha चॅनलवर कोणती रेसिपी अपलोड करते पाहूया. काकडीची थालीपीठं पहा तर मग रेसिपी. आज रेसिपी काकडीचं थालीपीठ. मी 2 काकड्या घेतल्यात. सगळी थालीपीठाची तयारी झाल्याच्या नंतर मी काकडीची सालं काढून काकडी किसून घेते. थालीपीठासाठी मसाला बनवते. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, 4 ते 5 पाकळ्या लसूण, आलं, कोथिंबीर. मसाला वाटून घेते. मसाला वाटून तयार. किसलेली काकडी बाउलमध्ये काढून घेते. 2 काकड्या किसून घेतल्यात. पिठं मी सगळी चाळून घेतलेली आहे. 1 कप गव्हाची कणिक, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप बेसन, बारीक रवा 2 चमचे, वाटलेला मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर. डो मळून घेते. समजा लागलं तरच पाणी वापरायचं आहे आणि समजा कणिक जर सैल झाली तर बाकीची पिठं थोडी थोडी तुम्ही चाळून त्यामध्ये ॲड करू शकता. कणिक मळून घेते. मी 2 काकड्या किसून घेतल्या होत्या. मी पाण्याचा वापर केलेला नाही. आता अशी घट्टसर झालेली आहे थालीपीठाची कणिक. जर तुम्हाला थोडी सैल कणिक हवी असेल तर 1-2 चमचा तुम्ही पाणी ॲड करू शकता. थोडं तेल लावते हाताला. पुन्हा एकदा कणिक मळून घेते. थालीपीठाची कणिक मळून तयार. आता पटकन थालीपीठं बनवून घेते. जास्त वेळ कणिक मळलेली ठेवणार नाही. थालीपीठं थापून घेते. बटर पेपर घेतलेला आहे, प्लॅस्टिक पेपर असेल तरी चालेल. थोडं तेल लावते.
थालीपीठ हाताच्या बोटाने थापू शकता किंवा तळहाताने थापू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं लहान मोठ्या साईजमध्ये थालीपीठं बनवू शकता. किंवा तळहाताने सुद्धा असं बनवू शकता. दाखवते मी. असं बोटाने नाही जमलं तर असं बनवा. हे पहा, पांढरे तीळ, तीळ थोडे थालीपीठला असे प्रेस करायचे म्हणजे चिकटतात. खूप पातळही थालीपीठ थापायचं नाही, थालीपीठ जाड थापायचं नाही, भाजल्यानंतर ते आतून कच्चं राहतं. मी कसं थापलंय दाखवते हा, कॅमेऱ्याच्या जवळ अगदी पाहू शकता तुम्ही. हे पहा, इतकं जाडसर ठेवलं, जास्त जाड ठेवायचंच नाही. प्रवासाला थालीपीठं घेऊन जाऊ शकता. सेंटरला एक छिद्र करते. थालीपीठ थापून तयार. तवा गरम झालाय, थोडं तेल सोडते. तवा आधी व्यवस्थित तापून घ्यायचा, नंतर गॅसची फ्लेम लो करायची. सहज निघतं थालीपीठ, पाहू शकता तुम्ही. या बाजूने थोडं तेल सोडायचं, तेल लावते. पोळ्यांपेक्षा थोडं तेल थालीपीठला जास्त लावावं. दुसऱ्या बाजूने भाजून घेते थालीपीठ. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची थालीपीठं. थालीपीठाची भाजणी घरामध्ये नसेल तरीही मी जी पीठं वापरली ती पीठं वापरून तुम्ही थालीपीठं बनवू शकता. ज्वारीचं पीठ असेल घरामध्ये ते सुद्धा त्यामध्ये वापरायचं आहे आपल्याला. थालीपीठ खूप टेस्टी लागतं. मी लाल तिखट वापरलेलं आहे थालीपीठ बनवताना. जर हिरवी मिरची वाटून, मसाला वाटताना हिरवी मिरची वाटून जर थालीपीठ बनवलं त्याचा रंग वेगळा येतो.
थालीपीठ भाजून तयार. बाकीची थालीपीठं बनवून घेते. प्लेटमध्ये थालीपीठं सर्व करते. खमंग थालीपीठं सोबत खाण्यासाठी मी काकडीची चटणी बनवलेली आहे. यामध्ये मी लाल तिखट वापरलेलं आहे. हिरवी मिरचीचा वापर करू शकता. खूप छान होते ही चटणी. आता अशी खमंग थालीपीठं जर पाहायची असतील तर world of shobha चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. अशा आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.